ओम शांती. आई व बाळाचे पचन संस्था निरोगी आणि शक्तिशाली बनवण्यासाठी योगाभ्यास करूया. काही क्षणांसाठी स्वतःला आरामदायी स्थितीत स्थित करा. मन आणि बुद्धी पूर्णतः एकाग्र करा. शांत आणि प्रसन्न मनाने एका दिव्य अनुभवाकडे एक यात्रा सुरू करूया. अनुभव करा, भ्रुकुटीच्या मध्यभागी चमकणारा मी दिव्य सितारा, तेजस्वी प्रकाशपुंज आत्मा आहे. आत्म्यामधून निघणारी चमकणारी दिव्य किरणे संपूर्ण शरीरभरात पसरत आहेत. आणि अनुभव करा, जणू तुम्ही एका सुंदर सुगंधित रंगबिरंगी फुलांच्या बागेत आहात. ज्या बागेत तुम्ही स्वतःला पाहताय त्या बागेत तुमच्या पायाखाली जणू रंगबिरंगी फुलांचा गालिचाच पसरलेला आहे. अशा कोमल फुलांवर तुम्ही आल्हादपणे चालत आहात. तुमच्या आजूबाजूला रंगबिरंगी फुलपाखरे उडत आहेत. थंड हवा वाहत आहे. झाडांवर पक्ष्यांची किलबिलाट ऐकायला येत आहे.
संपूर्ण वातावरण सुगंधित आहे. अशा या सुंदर बगीचेमध्ये स्वतःला जणू मध्यभागी उभं राहून पूर्ण बगीचेला निहारत आहात. बगीचेचं सौंदर्य नेत्रांमध्ये भरून घेत आहात. प्रकृतीची ही सुंदरता पाहत असताना अनुभव करा, तुमचं मन प्रकृतीपती परमात्म्याशी जोडले गेलेलं आहे. जर प्रकृती एवढी सुखावत आहे, आनंद देत आहे, तर प्रकृतीपती सुख सागर परमात्म्याकडून जणू सुखाच्या सोनेरी किरणांची तुमच्यावर भरघोस उधळण होत आहे. सुखाच्या सागरांची लाट तुमच्यावर येत आहे आणि जणू त्या लाटांमध्ये, त्या सुखाच्या सुंदर अनुभवामध्ये तुम्ही भारावून गेलेला आहात. या दिव्य सुखांनी भरलेल्या पिवळ्या प्रकाशाच्या किरणांनी शरीरातील सर्व पेशी सुद्धा सशक्त आणि सुख स्वरूप होत आहेत. संपूर्ण शरीर सुखाच्या या पिवळ्या प्रकाशाने भरलेलं आहे. या शक्तिशाली किरणांनी संपूर्ण पाचन संस्था, स्वादुपिंड, पूर्ण शरीर सुखस्वरूप, निरोगी, आरामदायक बनत आहे.
संपूर्ण पाचन संस्था सुरळीत होत आहे, सुव्यवस्थित कार्यरत आहे. मी आत्मा प्रकृतीपती परमात्माकडून माझ्यावर उधळत असलेल्या सुखाच्या किरणांनी भरपूर होत आहे, समृद्ध बनत आहे. ही सुखाची किरणे गर्भातील बाळालाही स्पर्श करत आहेत. ही प्रकंपनं गर्भातील बाळाला मिळत आहेत, ज्यामुळे बाळाचे स्वादुपिंड, यकृत, प्लीहा, पाचन संस्था या सुखाच्या पिवळ्या किरणांनी संपूर्ण निरोगी, स्वस्थ बनत आहेत. स्पष्ट अनुभव करा. बाळाची भूक, तहान, झोप, थकवा या सगळ्या गोष्टींवर सुखसागर परमात्म्याच्या प्रकंपनांचा प्रवाह होत आहे, ज्यामुळे पूर्णतः नियंत्रित आहेत. तुमचे बाळ व तुम्ही सर्व रोगांपासून मुक्त आहात. तुम्ही आणि बाळ या अलौकिक सुखाचा आनंद अनुभव करत आहात आणि जणू सुख सागर परमात्मा तुम्हाला या किरणांद्वारे आशीर्वाद देत आहेत की संपूर्ण आयुष्य तुम्ही व तुमचे बाळ सदैव सुखी राहाल, सुखी आहात. सदा सुख सागरचा हा प्रवाह तुम्हाला सुखाने भरपूर ठेवणार आहे.
पुढील काही क्षण सुख सागर परमात्म्याच्या या दिव्य किरणांच्या शॉवरमध्ये, या प्रवाहामध्ये स्वतःला सुरक्षित, आनंदित अनुभव करत राहा. ओम शांती शांती शांती.
To watch Divine Garbh Sanskar channel on YouTube, subscribers on youtube.com/divinegarbhsanskar. Just a claim for healthy, happy mother and baby.